Raj Thackeray मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या भेटीला दाखल झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. बेस्ट पतपेढीच्या निवडणुकीनंतर अगदी ही पहिलीच भेट आहे.
एकूणच या बैठकीमध्ये.
बेस्ट पतपेढीच्या निवडणुकीत ठाकरे बंधूंचा दणाणून पराभव झाला आणि त्यानंतर आता फडणवीसांच्या भेटीला राज ठाकरे पोहोचलेत. आपले प्रतिनिधी गणेश कवडे आपल्यासोबत जोडले गेलेत. गणेश, कसं बघताय या राजकीय वर्तुळातून या भेटीकडे?
नक्कीच मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीसाठी खरं तर त्यांच्या वर्षा निवासस्थानी गेल्याचं माहिती मिळते. मात्र ही भेट नेमकी कशासाठी हे याचा अद्याप स्पष्ट झालेलं नाहीये. मात्र कालच जर बेस्टचा निकाल लागलेला आणि या बेस्टच्या निकालामध्ये ठाकरे बंधूंना आहे तो पराभवाला सामोरं जावं लागलेलं आहे, कारण की त्यांना खातं देखील आहे ते उघडता आलेलं नाहीये आणि त्याच नंतर ही भेट होते. त्यामुळे नेमकी ही भेट कशासाठी या सगळ्या संदर्भात आहे ती चर्चा रंगलेल्या पाहायला मिळतात.
अर्थातच गणेश, खरं तर बेस्ट पतपेढीची जी निवडणूक होती ती लिटमस टेस्ट म्हणून बघितली जात होती आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसंदर्भात किंवा मुंबई महापालिकेसंदर्भात, आणि अशा तिथे पराभव झाल्यानंतर आता ही पुन्हा भेट होणं म्हणजे ठाकरे बंधूंची युतीची चर्चा आहे त्याला ब्रेक लागू शकतो का?
नक्कीच गेल्या काही दिवसांपासून स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आहे ती मनसे आणि शिवसेना ठाकरेंची यामध्ये युती होईल असं बोललं जात होतं, कारण की त्यांच्या नेत्यांच्या गाठीभेटी देखील आहे त्या मोठ्या प्रमाणामध्ये वाढल्या होत्या. मात्र त्या अगोदर ही खरं तर ही पहिली निवडणूक आहे, ते दोन्ही बंधू एकत्र निवडणूक लढले होते. मात्र या निवडणुकींना त्यांना पराभवाला सामोरं जावं लागलेलं आहे. त्यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये हे पुन्हा एकदा एकत्र येत आहेत का यावर देखील चर्चा आहे त्या सुरू झालेल्या आहेत. मात्र आता याला कुठेतरी ब्रेक होतोय का, कारण की दोन्ही जरी एकत्र आले तरी कुठलाही फायदा होत नाही असं एकंदरीत चित्र आहे ते सध्या दिसून येत होतं आणि त्यामुळे आता यावर देखील काही चर्चा होते का हे देखील पाहणं गरजेचं आहे.
आणि अर्थातच गणेश, काही दिवसांपूर्वी दादरमध्ये बॅनर लागले होते भाजपकडून आणि त्यावरती राज ठाकरेंचा उल्लेख होता आणि आता ही भेट होतीये, तर नेमकं याकडे कसं बघितलं जात आहे? काही सूचक विधान किंवा हे सूचक दृश्य म्हणू शकतोय का?
नक्कीच गेल्या काही दिवसांपासून जर आपण बघितलं असेल तर जसं उद्धव ठाकरेंपाशी थोडीशी जवळकी जरी वाढली असली तरी राज ठाकरे यांचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी देखील चांगले संबंध आहेत. त्याचबरोबर एकनाथ शिंदे यांच्याशी देखील चांगले संबंध असल्याचं पाहायला मिळतंय, कारण की एकनाथ शिंदे यांचे देखील नेते आहेत ते वारंवार राज ठाकरे यांची भेट घेतलेले पाहायला मिळतात. प्रामुख्याने जर यामध्ये महत्वाची भेट म्हणायचं असेल तर उदय सामंत यांनी वारंवार राज ठाकरे यांच्या भेटी घेतलेल्या आपण बघितलेल्या आहेत. त्याचबरोबर जेव्हा हिंदी सक्तीचा मुद्दा आला त्यावेळेस देखील दादा भुसे यांनी देखील आहे ती राज ठाकरे यांची भेट घेतली होती आणि त्याबरोबर भाजपच्या मधील नेत्यांचे आणि राज ठाकरे यांचे देखील तेवढेच संबंध आहेत, कारण की या नेत्यांच्या वारंवार भेटी झालेल्या पाहायला मिळतात. या अगोदर काही महिन्यांपूर्वीच आहे ते राज ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांची देखील बँड्रामध्ये एक अत्यंत महत्वाची भेट झाली होती आणि त्यानंतरून खरं तर एकत्र या मेळाव्यासाठी आहे ते उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे आलेले पाहायला मिळाले होते. त्यामुळे आता या पुन्हा भेटीमुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये काही वेगळी गणित तयार होत आहेत का हे देखील आगामी काळातच कळू शकणार आहे.
गणेश, आता ज्या भेटीचा तुम्ही उल्लेख केला, जी हॉटेलमध्ये भेट झाली होती, त्यानंतर खरं तर आपण बघितलं की पुन्हा काही हावभाव जे आहे ठाकरे गटाचे बदलले होते, तरी सुद्धा त्यांनी आता बेस्टमध्ये एकत्रित निवडणूक लढवली आणि आता त्यांचा पराभव झाल्यानंतर पुन्हा ही भेट, तर ठाकरे गटामध्ये काही चलबिचल यामुळे होऊ शकते का?
नक्कीच ज्या ह्या भेटीनंतरून ठाकरे गटामध्ये आहे ती अस्वस्थता निर्माण होऊ शकते, कारण की राज ठाकरे यांचे देवेंद्र फडणवीसांशी असलेले संबंध कुठेतरी ठाकरेंचे नेते आहेत ते देवेंद्र फडणवीसांना भेटण्यासाठी कानघुम करताना आपण वारंवार बघितलेलं पाहायला मिळत असेल. तरी देखील जर समोरासमोर कुठली भेट झाली तर आदित्य ठाकरे असतील, देवेंद्र फडणवीस असतील किंवा उद्धव ठाकरे असतील, हे देखील समोरासमोर जेव्हा भेटी होतात त्यावेळेस बोललं जातं. मग आता अशा पद्धतीची ज्यावेळेस भेट होते त्यामुळे इतर कामांबरोबरच काही राजकीय देखील आहे त्या चर्चा होतात असं आपण वारंवार बघितलेलं आहे. त्यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये हे दोघं एकत्र येत आहेत की नाही हा प्रश्न आहे तो जेव्हा निवडणुका जाहीर होतील त्याच वेळेस खरं तर होईल. मात्र जर शिंदे गट आणि राज ठाकरे हे देखील एकत्र येण्यासाठी गेल्या अनेक दिवसापासून जे आहे ते वेगवेगळ्या पद्धतीवर प्रयत्न देखील होत होते, कारण की महायुतीतला हा महत्वाचा पक्ष देखील आहे. जरी भाजप सोबत जरी नाही आले तर शिंदेसोबत खरं तर राज ठाकरे जात आहेत का हे देखील तेवढंच महत्वाचं आहे, कारण की आता सध्या भाजप आणि शिंदे यांची सध्या ताकद आहे ती पाहायला मिळते.
अर्थातच गणेश, आपण पाहतोय ही सगळ्या घडामोडी ज्या घडतायत की एकासोबत युती संदर्भात त्यांनी बोलणं, नंतर सगळ्यात मोठी म्हणजे एक कार्यक्रम घेऊन आम्ही एकत्र येतो असे संकेत देणं आणि त्यानंतर अचानक ही भेट घेणं, त्यामुळे यामुळे मतदारांवर सुद्धा काहीतरी परिणाम होऊ शकतो हेही नाकारता येत नाही. भूमिका बदल जे आता केले जातात त्याबद्दल काय प्रतिक्रिया येते हे पाहावं लागणार आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.